नमस्कार मित्रांनो, या दोन योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या योजनेचे पैसे जे की या तारखेला जमा होणार आहेत ते एकत्रच जे की खात्यामध्ये जमा होईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले जे की आपण इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे. तर आता जी की पहिली जी योजना यामध्ये पीएम किसान जे की शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर चोवीस फेब्रुवारी पीएम किसान सन्मान निधी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता ते त्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर पहिली जे काही अपडेट आहे यामध्ये पीएम किसान योजनेबद्दल आहे. तर यामध्ये पात्र शेतकरी आणि अपात्र शेतकऱ्यांची नवीन यादी इथं आलेली आहे. तर या यादीमध्ये जे काही बेनिफिशरी लिस्ट, तर इथून तुम्ही त्याची जी काही लँग्वेज आहे ती सुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता, तुम्हाला जे लँग्वेज हवी असेल ते. तर इथं आपण मराठी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथं लाभार्थ्याची यादी तुम्हाला दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टेटमध्ये जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव. त्यानंतर जळगाव झाल्यानंतर इथं कोल्हापूर, लातूर, मुंबई. त्याचप्रमाणे इथं जे काही जिल्ह्यांचे नाव तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तालुका, विलेज तुमचा कोणत्या सर्कलमध्ये येते. त्यानंतर आता जी काही दुसरी योजना यामध्ये लाडकी बहीण योजना, तर यांचे सुद्धा पैसे जे काही फेब्रुवारीचे पैसे सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील जे काही डीबीटीच्या माध्यमातून. तर तुम्हाला गुगलवरती जाऊन लाडकी बहीण योजना टाकायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की नवीन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर तुम्ही तुमचा जो काही नवीन फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे भरू शकता. त्यानंतर आता जे काही यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहे त्याची यादी लिस्ट सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथून भरून घ्यायचा आहे. तर आता पोर्टलवरून फॉर्म सध्या बंद आहेत. त्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही राहिलेला फॉर्म आहे ते इथं भरू शकता. तर जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही आठवा हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे काही फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जे की आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्हाला जर डिसेंबरचा, जानेवारीचा हप्ता जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा दोन अपडेट आहे जे की पीएम किसानचा हप्ता आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत्या चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला सर्व महिलांच्या त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा आणि लाडकी बहिणींच्या खात्यात जे की जे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं जमा होणार आहे. जे की चोवीस तारखेला. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.